विश्व हिंदू परिषदने बांगलादेशातील हिंदूंवर वाढत्या अत्याचारांची स्थिती गंभीर मानून प्रत्येक हिंदूने किमान दोन अपत्ये जन्माला घालावी असे आवाहन केले आहे. व्हीएचपीच्या महाराष्ट्र आणि गोवा प्रांताचे क्षेत्रमंत्री गोविंद शेंडे यांनी म्हटले, बांगलादेशातील हिंदूंची संख्या कमी झाल्यामुळे तेथे जिहादी अत्याचार वाढले आहेत. ते म्हणाले की हिंदूंची संख्या जास्त राहिली पाहिजे, अन्यथा भारतातही बांगलादेशासारखी परिस्थिती निर्माण होईल. शेंडे यांनी केंद्र सरकारकडून बांगलादेशातील अल्पसंख्याकांच्या रक्षणासाठी तातडीने पावले उचलण्याचे आवाहन केले आहे.
एकच अपत्य असावं किंवा नियोजन करताय.
सरकारने असं कधी नाही म्हटलं की एकच राहिलं पाहिजे म्हणून. सरकारने कधीच नाही म्हटलं असं. हा, सरकारचं नियम पहा, आधी काय होतं, दो या तीन बच्चे बस, फिर आया हम दो हमारे दो, फिर आया एक ही बच्चा शेर का अच्छा, ये नारा बना, लेकिन किस, ये सरकार ने घोषणा इसकी नहीं की है ना. इसलिए हमारा लोगों से ये कहना है कि कम से कम दो बच्चे हिंदुओं ने पैदा करने ही चाहिए. भारतामध्ये जर लोकतंत्र वाचवायचं आहे आणि ह्या प्रकारची अराजकता भारतामध्ये निर्माण नाही झाली पाहिजे असं आम्हाला वाटतंय, तर प्रत्येक हिंदूंनी कमीत कमी दोन अपत्य जन्माला घातले पाहिजे. हिंदूंची जनसंख्या इथे बहुसंख्यक राहील तरच इथे लोकतंत्र सुरक्षित राहील असं आमचं स्पष्ट मत आहे.
पूर्व विधायक माननीय श्री राजेंद्र जी जैन, आपको जन्मदिन की अनंत शुभकामनाएं. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गोंदिया जिल्हा.